जलसंधारणामुळे लोधवडे गावातील पाणीटंचाई पूर्णपणे मिटली आहे. सातारा जिल्ह्याच्या पूर्वेस माण तालुक्याच्या मध्यभागी सातारा पंढरपूर रस्त्यापासून एक किलोमीटर अंतरावर दोन हजार सात लोकसंख्या असलेले हे लोधवडे हे छोटेसे गाव. एकोणावीसशे बहात्तरच्या दुष्काळात हे गाव पोळून निघाले. आज पुणे विभागात महसूल आयुक्त म्हणून काम करत असलेले प्रभाकर देशमुख हे याच लोधवडे गावचे. दुष्काळाने त्यांच्याही कुटुंबाला हैराण केले. लोधवडेच्या नागरिकांनी पाण्यासाठी मैल न मैल पायपीट करून पायाच्या टाचा झिजवल्याचे देशमुख यांनी जवळून पाहिले. त्यातूनच लोधवडेत जलक्रांती करण्याचा निर्धार या देशमुखांनी केला. पॅरा. ग्रामसभा घेऊन त्यांनी पाण्याचे महत्त्व सांगितले. जलसंधारणासंबंधी असलेल्या शासनाच्या योजना राबवायला सुरुवात केली. वृक्षारोपण, छोट्या छोट्या बंधाऱ्याची कामे हाती घेतली. सुरुवातीला महिलांचा कमी असलेला सहभाग ज्यावेळी वाढला त्यावेळी दखल घेण्यासारखे काम दिसू लागले. गाव पाहण्यासाठी बाहेरून लोक येऊ लागले. त्यावेळी गावातील लोकांमध्ये उत्साह वाढला आणि चांगली भावना निर्माण झाली. चांगला बदल होत असला तरी हे काम पुरेसे नसल्याची रुखरुख लोकांमध्ये होती. वर्षात दोन पिके निघतील आणि पिण्याच्या पाण्याचा प्रश्न मिटेल अशी लोकांची मागणी होती. त्यानंतर देशमुख यांनी पाणलोटाचे दोन कार्यक्रम हाती घेतले. लोकांना पाणलोटाच्या कार्यक्रमात कष्ट करायला लावले. लोकसहभाग वाढला. कुटुंबाच्या कुटुंबे कामे करू लागली. नोकरीनिमित्त बाहेर असणाऱ्या लोकांनी पैशाच्या रूपाने मदत केली. लोकवर्गणी वीस टक्के आणि शासनाच्या ऐंशी टक्के पैशातून कामे मार्गी लागली. पॅरा. जलसंधारणाच्या कामाचा परिणाम असा झाला की ऐंशी टक्के क्षेत्र बागायत झाले. इतका पाण्याचा निचरा होऊ लागला. ओढ्यावर अकरा सिमेंट बंधाऱ्यांची साखळी उभी केली होती. पहिला भरला की दुसऱ्या बंधाऱ्यात पाणी साठते. यावर्षी फक्त बावन्न मिलीमीटर पाऊस पडला. वाहणारा पाऊस पडलाच नाही. तीन बंधारे भरले. तलावात साठलेल्या पाण्यातून उर्वरित बंधारे भरून घेतले.
गेल्या वर्षी एकदाही चांगला पाऊस झाला नाही. त्यामुळे ओढ्या नाल्यांना पाणी वाहिलेच नाही. त्यामुळे दोन वर्षांपूर्वी जो पाऊस झाला होता तेच पाणी गेल्या वर्षी टिकले. गेल्या वर्षी टँकरची आवश्यकता भासली नाही. बंधारे तसेच तलावातील पाणी सध्या आटत आले आहे. तरीही उपलब्ध पाणीसाठ्यावर हे वर्ष निघून जाईल. पॅरा. गावच्या एकूण भौगोलिक क्षेत्र बाराशे तेहतीस हेक्टरपैकी लागवडी लायक क्षेत्र आठशे बासष्ट हेक्टर क्षेत्र बारमाही बागायत व उर्वरित क्षेत्र सहामाही, आठमाही बागायत आहे. शेती हा गावातील मुख्य व्यवसाय असून बागायत क्षेत्रात कांदा, ऊस, ज्वारी, गहू, मका, भुईमूग तर कोरडवाहू शेतीमध्ये बाजरी, मटकी, तूर इत्यादी पिके घेतली जातात. पॅरा. लोधवडेत आज चारशे पंच्याण्णव कंपार्ट बंडिंग तलाव तर दोन पाझर तलाव, अठ्ठावीस नाला बांध, साठ लूज बॉर्डर, एक भूमिगत बंधारा, दहा कॉन्क्रीट बंधारे असे एकूण नऊ किलोमीटर कामे झालेल्या जलसंधारणाच्या कामात पावसाळ्यात चाळीस कोटी त्रेचाळीस लाख लिटर पाणीसाठा होतो.